तुमच्या पण घरात चायनीज पदार्थ आवडतो का? आणि हल्लीच्या जीवनात तर मुलांना खूप खूप चायनीज पदार्थ आवडतात आणि मुलं खूप हट्ट करतात चायनीज खाण्यासाठी. चला तर मग आज आपण घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये चायनीज सारखाच एक पदार्थ बनवणार आहोत, जे की पौष्टिक आहे. तुम्ही सकाळी नाश्त्याला बनवू शकता, रात्रीच्या चटपटीत जेवणामध्ये बनवू शकता किंवा पाच वाजताच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा बनवू शकता. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा बरं का. चला सुरुवात करूया. नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत एक छान असा पदार्थ शेअर करणार आहे, जे की झटपट आणि आपल्या घरातल्या साहित्यात करायचा आहे. ज्या घरामध्ये मुलं चायनीज खायची खूप मागणी करतात त्या मुलांना हा पदार्थ तुम्ही करून खाऊ घाला. मुलं कधीच म्हणणार नाहीत की आम्हाला चायनीज खायचं. खूप स्वादिष्ट लागतो. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला सुद्धा करू शकता, दुपारच्या चहा पाच वाजताच्या चहासोबत सुद्धा करून खाऊ शकता छोट्या मोठ्या भुकेसाठी, किंवा रात्री काही चटपटीत खावंसं वाटलं तर तुम्ही करून खाऊ शकता. खूप स्वादिष्ट लागतो खायला, अप्रतिम लागतो. एकदा अशा पद्धतीने करून बघा. आणि ज्या घरात मुलं भाज्या वगैरे खात नाहीत, फळभाज्या पालेभाज्या, ते सुद्धा त्यामध्ये तुम्ही वापरू शकता. जर पाहायचं असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. पाहून झाल्याशिवाय लाईक करायला विसरू नका बरं का. लाईक करायला काय पैसे लागत नाहीत, काय नाही. आणि नक्की हा पौष्टिक पदार्थ पहा, नाश्त्यासाठी सुद्धा करता येतो. चला तर मग सुरुवात करूया. चला, साहित्य काय काय घ्यायचं आहे. एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. तीन कांदे घेतलेले आहेत, आडवे चिरून घेतलेले आहेत. तुम्ही उभेसुद्धा चिरून घेऊ शकता किंवा खिसूनसुद्धा चॉपरमध्ये बारीकसुद्धा करून घेऊ शकता. तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एकदम बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आणि एक किलो बटाट्याचा खीस करून घेतलेला आहे. तो खीस थोडासा जाडसर चाळणीनं केलेला आहे, खूप बारीक करायचा नाही, एकदम बारीक पण करायचा नाही आणि एकदम जाड पण करायचा नाही, मध्यम आकाराचा करायचा आहे. खीस करून थोडासा वेळ पाण्यात ठेवायचा आहे, लाल पडू नये म्हणून, आणि एक दोन पाण्यानं धुवून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला आवडेल त्या भाज्यासुद्धा घालू शकता. पत्तागोबी घालू शकता, पालक घालू शकता, गाजर घालू शकता. चायनीज पदार्थ करायचा आहे म्हटल्याच्या नंतर चायनीज प जे साहित्य असतात ना ते सुद्धा वापरू शकता, पण फक्त मी बटाटाच घेतलेला आहे. आता त्यामध्ये हळद टाकलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. सगळं एकदम मिक्स करून घ्यायचे आहे. आणि दोन चमचे यामध्ये बेसन घातलेलं आहे. बेसनच्या ऐवजी तुम्हाला कडक कुरकुरीत खायचे असेल तर तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तांदळाचं पीठ वापरलं तर अतिउत्तम छान असे कुरकुरीत होतात. आता यामध्ये मी बेसन टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून बाजूला पाच ते दहा मिनटं ठेवलेलं आहे. मग मीठ टाकल्याच्या नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी सुटतं आणि ओलसर उंडा होतो. हे बघा, छान असा ओलसर झालेला आहे. आणि आता आपण सु करायला सुरुवात करूया. खायला अप्रतिम लागतं, एकदा करून बघा. सकाळच्या नाश्त्यामध्ये करा, दुपारच्या जेवणामध्ये करा किंवा रात्रीच्या चटपटीत जेवणामध्ये सुद्धा करू शकता.
ज्यांना चायनीज खाऊ वाटत असेल, ज्यांचे मुलं चायनीजसाठी जास्त आग्रह करीत असतील त्यांनी हा पदार्थ मुलांना करून खाऊ घालावा, खूप टेस्टी लागतो. चला, तयार झालेला आहे आणि छान असा आपल्या बॅटरला थोडंसं पाणी सुटलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता, कारण ज्यावेळेस आपण तव्यावर टाकतो ना त्यावेळेस आपल्याला सोपं जातं. आता नॉनस्टिक तवा घेतलेला आहे, थोडंसं तेल लावलेलं आहे आणि त्यावरती याचा थोडा थोडा उंडा घेऊन आपल्याला छान बोटाच्या मदतीनं थापून घ्यायचा आहे. आता याला आणखीन पौष्टिक करण्यासाठी यामध्ये तुम्ही वरतून तिळंसुद्धा टाकू शकता, कारण तिळानं काय होते, तीळ खाण्यासाठी आपल्याला खूप स्वा पौष्टिक असतात. मुलं हल्ली तीळ खात नाहीत, जर तिळे यावरतून टाकले तर ते पण आपल्या पोटात जातात खायला. आणि रोजच्या जेव जेवणामध्ये एक चमचा तरी तीळ खाल्लेच पाहिजे. हे बघा, एक साईड भाजल्याच्या नंतरच पलटी करून घ्यायचं आहे आणि किती छान असं एक साईड लालसर भाजलेलं आहे, मस्त लागतो खायला. दह्यासोबत खा, हिरवी चटणी घ्या, लाल चटणी घ्या, कशासोबतही खा, अप्रतिम लागतो. आपला सकाळचा नाश्ता तयार झालेला आहे. मुलांच्या डब्यातसुद्धा देऊ शकता आणि पाच वाजताच्या भुकेसाठी सुद्धा करून खाऊ शकता. तशाच पद्धतीनं आणखीन एक थालीपीठ, तुम्ही याला थालीपीठ म्हणू शकता, काहीही तुमच्या आवडीप्रमाणे जे नाव द्यायचं आहे ते देऊ शकता, पण हे बटाट्याचा पदार्थ आहे. यामध्ये आवडेल त्या भाज्यासुद्धा, आपले मुलं जे खात नाहीत ना त्या भाज्यासुद्धा यामध्ये गाजर टाकता येतो, बटन बीट्स टाकता येतो, पत्तागोबी टाकता येतो. पत्तागोबी टाकल्याच्या नंतर तर खूपच स्वादिष्ट लागते, एकदम चायनीज पदार्थ लागतो. एकदा करून बघा आणि खाऊन बघा कसा लागतो आणि नंतर कमेंटमध्ये सांगा की कसा झालेला आहे. चला तर तुम्हाला पण आवडला असेल तुम्हाला पण आवडला असेल आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच घरगुती पद्धतीने घरगुती पदार्थात म्हणजे घरगुती साहित्यात केल्या जाणारे पदार्थ आणि एकदम सिंपल पद्धतीने, खूप काही कष्ट लागत नाही आणि झटकीपट होणारा पदार्थ आहे. नक्की करून बघा अशा पद्धतीने. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहण्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आवडला तर नक्की शेअर करा. Bye bye.